बसायचं.
लेकिन एक second.
Good morning guys, welcome back to new blog. आणि आज सकाळी सकाळी चुलीवर आपण शेकून राहिला आहे आणि आज जाणार आहे आम्ही Nagpur. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. पहिले तर मी पुलगावला जाऊन येऊन, कारण की थोडं सामान आणायचं आहे, चिवडा चकली. आणि तुम्ही Nagpurचे ब्लॉग मिस नका करू, कारण की खूप इंटरेस्टिंग ब्लॉग राहणार आता.
Meanwhile.
टिपा पोट्टी आत्ता उठली आहे, लवकर उठली तू.
आहे थंडी खूप कमी आहे थोडीशी. चिमण्या बघ किती छान, आवाज किती छान वाटत.
गावाकडे तसे पण
एक उभा शर्ट घेऊन दे ना मला. गावाकडली सकाळ.
आज चाललो आम्ही Nagpur.
Yes,
तो गाईज स्टे ट्यून. तर बाईकने नाही जाणार आम्ही, ट्रेनने जाणार आहे.
पण आम्ही बाईकने नाही जाणार आहे, ट्रेनने पॅसेंजरने जाणार आहे.
पासिंग
सो ती असते सायंकाळच्या वेळेत, म्हणजे चार साडेचार. आता लवकर ते शार्प येते, साडे चारचा टाईम आहे तिचा, साडेचार.
शार्प येते.
गाईज इकडे शेकोटीजवळ बसलेलो आहे आणि तुम्हाला आवाज येत असेल तर रेल्वे स्टेशन बिलकुल जवळ आहे घराच्या, म्हणजे पाच पावलावर आहे. हे बघा आवाज येत आहे. चल ट्रेन आली हो, धोपटे उचल, निकल निकल. काय आहे ते आई? तर आमच्या गाईला थोडंसं तब्येत ठीक नाही आहे बिचारी. आताच डिलिव्हरी झाली आणि तिचा प्रॉब्लेम सुरू झाला, तिच्या दुधाचा प्रॉब्लेम होता. सो लवकरच बरा होईल अशी आशा करतो आम्ही. पण आज आम्ही गावाला जाणार आहे, तर मला थोडंसं दुःख वाटत आहे. <laughs> मला दुःख वाटत आहे, गाय ठीक झाली असती ना समोर तर चांगलं वाटलं असतं. तर रोज डोक्यात तोच विचार येईन का गाय ठीक झाली असेल का, गाय ठीक झाली असेल का. थांबायचं होतं इकडे, पण एक अर्जंट काम आलं महत्त्वाचं, जे ते थांबू नाही शकत, म्हणून आम्ही चाललोय. नाहीतर आम्ही आत्ताच जाणार नव्हतो, होळी वगैरे करून आरामात जाणार होतो. आता गुरुवारची होळीसुद्धा आहे, तर बघू आता कसं होतं. तर कारण तिथे गेल्यावर आमचे काही कामं आहे जे आम्हाला करायचे आहे बँकेचे वगैरे. आणि तुम्हाला जे लास्ट एका ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आम्ही बुकिंग केलेली आहे, तर कशाची बुकिंग केली आहे ती पण सुद्धा तुम्हाला आता लगेचच माहीत पडणार आहे. Nagpurला गेल्यावर लगेच रिव्हील होणार आहे ती गोष्ट, आणि भरपूर काही रिव्हील होणार आहे या मंथमध्ये. तर हे वर्ष थोडं रिव्हीलवाला असेल. तर असं आहे. आणि इकडे सकाळची मस्त सूर्य निघत चाललेला आहे वर. आणि तुम्हाला गावाकडली मॉर्निंग आवडते का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्हाला खूप जास्त आवडते. तर मस्त राहते, छान वाटते. आम्हाला सगळ्यात जास्त गावाकडे करमते, शहराकडे तेवढं नाही करमत जेवढं गावाकडे करमते, खूप जास्त करमते. तुला करमते?
हम्म.
तर आता ब्रश व्हायचाच आहे. हे बघा, तोंडात ब्रश घालून बसलं. आणि गावाकडे ही पद्धत आहे, तोंडात ब्रश घालून चुलीजवळ बसायचं.
लेकिन एक सेकंड।
अबे साले.
फटाका फोडला गौरवने, ब्लास्ट केला गौरवने. हे लोक डेपो साईडचे म्हणून ब्लास्ट करतात लोकांना, डेपो साईडच्या लोकांना ब्लास्ट करायची सवय आहे. तर काही तुम्ही मनाला लावून नका एवढं. हे बारूद जास्त आहे यांच्या शरीरामध्ये, ते प्रदूषित झालेली वायू यांच्या शरीरात घुसलेली आहे, ते त्यात निघून राहिली. आता खराब झाल्या चुलीने. आमची ही जागा चुलीची आहे स्पेशल, म्हणून ती खराबच राहणार. इथे काय आम्हाला कोणते पाहुणे नाही लागत. तर चुलीची जागा अशीच असते गावाकडे ॲक्च्युअलमध्ये, यापेक्षा खराब असते.
हम्म. कसं खराब असतं.
इथे आधी जे राहत होते त्यांची तर खूपच जास्त खराब होती. आपण तरी नीट केली, पण ते तरी होतच किती झालं तरी, कारण आम्हाला पाणी यावरच तापवावं लागतं. आणि यावरच्या पाण्याने आंघोळ करण्याची मजा वेगळीच आहे, जेवढी तुम्ही गॅसवर आंघोळ करण्याची मजा नाही आहे.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
तर पाणी म्हणजे अंगाला झोमत नाही, ते वेगळ्या लेवलचं झोमते, पेटून जाते.
गॅसवर आंघोळ करतो म्हणते.
तर चुलीवरच आम्ही आंघोळीचं पाणी तापवतो. इकडे मस्त मजा असते. नाही जायचं होतं. देऊ करून? हो.
तर आता गाईला डोस करून देता. डोस म्हणजे औषधीचा डोस करून देता गाईला.
हो, ते मोठ्या ह्याच्यात नाही का?
तर गाईला ते दूध नाही देऊन राहिली आहे म्हणून एक सहजन असते, सहजन म्हणजे मोरिंगा, मोरिंगा आणि गूळ वगैरे मिक्स करून ते औषध ते बनवून दिलेलं आहे. थांबा तुम्हाला दाखवतो.
वैद्य झाली मी, वैद्य औषध बनवायसाठी.
हे औषध बनवलेलं आहे.
त्याला म्हणतात टेक्निकल नॉलेज.
काय आहे?
त्याच्यामध्ये आहे मोरिंगा, कढीपत्ता, लिंबू आणि गूळ.
हम्म. हम्म.
तर याचं मिश्रण दिल्याने आराम पडतात या अशा प्रॉब्लेमला. जर दुधामध्ये ब्लड येत असेल गाईला तर हा उपाय तुम्ही करू शकता.
जर तु जर तुमच्या गाई बैलाला जर काही बिमारी झाली असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मॅडम. <laughs>
खराब हो जाएगा, मैं माँ माँ बहन पे आ जाऊंगा मैं इनकी.
हा उपाय नक्कीच हे जवळजवळ पाच सहा दिवस केलेला तर कामात येतो. आता आम्ही जस्ट दोन दिवस झाले कंटिन्यू करत आहे आणि आराम आहे बऱ्यापैकी, कमी झाला आहे असं मला वाटतं पहिलेपेक्षा.
आणि ते लय चुलूक चुलूक करून राहिलं तर बांधलं त्याले <laughs> जाग्यावर.
मोरिंगा अशी एकमेव औषधी आहे, सुपरफूड आहे, काही म्हणू शकता त्याला.
सुपर फूड आहे.
तुम्ही जर समजा स्वतःही त्याचा रस काढून पिला ज्यूस, तरी तुमची बॉडीला बिमारी होणार नाही, तुमच्या शरीराला काहीच नाही होणार.
हम्म. शेंगा करून खाऊ शकता.
उकडून भाजून कसेही खा, पण खा, खूप हेल्दी आहे. मोरिंगाचे आमच्या इथे खूप झाड आहे. आपल्या घरच्या झाडाला पाला नव्हता, मग बाजूच्या त्या
<laughs> कशी करशील उड्या.
कसा उड्या मारत का बदमाश आहे. पहिले पडला राहत होता, आता आता तो ऐकत नाही कोणाला. तेव्हा कशी करते, कर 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 ऊ ए, आय वाटलं ना तेव्हा कशी करते. ए हात नाही लगाना मेरे बच्चे को.
बाई थोडी हातात शिशी देतो माझ्या.
हे घे,
हो हा द्या.
जांभाळ पकडे पकडा तुम्ही. गटकडं लावते ती एखादे.
काय काय नाही.
आण बे.
हा द्या.
घाल तिथं. काल को सगळं उद्या म्हणजे
बरोबर हळूहळू पकडा. काय नाही, बरोबर जाते ते. पेते ते रोज दोन दिवस झाले तीनदा दिल्यावर काय शिंक आहे.
डाव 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 ढिलं करा तुम्ही.
हा शिंक आहे.
डाव डाव ढिलं करा. एकरत नेमकं करते ती.
घेऊन राहिली ना.
हो पेते ते. तसंच झाला आता तुला हे दिलं मुद्दा आहे मुद्दा आहे. कुठे बॉटल दाबते ते एवढी बदमाश.
जमलं जमलं.
हे कडक शिशी पाहिजे असते.
हम्म.
हे शिशी कडक शिशी पाहिजे. टाकू का?
फायनली पिली आहे ते, जडीबुटी पिली आहे आज.
हे नाही आता आपली याची हिरवी नाही राहत ते काय राहते काटाची. हो, हिरवी वाली. नाही नाही.
माझी थंडी एवढी खतरनाक पडून राहिली आहे गाईज, एवढी खतरनाक थंडी पडून राहिली आहे, असं वाटून राहिलं स्वेटर काढावं आणि हिवाळ्यासारखं फील येऊन राहिलं आहे संध्याकाळ.
हात बघ माझे.
अरे बापरे, मग शेकून थंडी आहे. ते बाय चिल्लवून राहिलं. हे ते सांगतो तुम्हाला, ते ते बाहेर जे आहे ना ते ते त्या याच्यासाठी ओरडून राहिली आहे ते. आता सकाळी सकाळी हे कामं लागले आहे. <laughs> चणे साफ करायचे. चण्यामध्ये खूप माती होती आणि अशा प्रकारे चण्यातली माती काढल्या जाते.
त्याला मातीरा म्हणतात.
मातीरा म्हणते याला.
जो खालचा असते ना त्याच्यात माती असते, शेतातली माती ही.
हा खूप बारीक असते, हे बघा, हा खूप बारीक असते, शेतातलीच माती आहे. आणि याच्यात जे आहे ते हे मोठे मोठे खडे आहे याच्यात. हे याला धुतले जाते आणि धुवून हे निघून जात असते. एवढे आहे. आणि तिकडे ते सोयाबीन आहे, सोयाबीन पण काढणं चालू आहे. आमची आता तयारी सुरू आहे बॅग भरायची, कारण की आम्ही बॅक टू पॅव्हिलियन होणार आहे.
मी हे ब्लाऊज आणलं होतं याला करायला तो प्रोग्रामसाठी, पण साडी बोलवीन म्हटलं याची दिवाळीचीच, पण नाही मला वेगळं काही घालायचं होतं.
आणि <clears throat> कशासाठी बोलून घेशील ना, बरोबर वेगळं. हा लॅपटॉप आता एक त्या दिवशी दादानी आणलेला लॅपटॉप आहे हा, कारण की एक स्पेअरमध्ये पाहिजे, कारण की तो लॅपटॉप टाकणार आहे आम्ही सर्व्हिस सेंटरमध्ये, कारण की त्याचं थोडंसं डालंग डोलंग डालंग डोलंग काम चालू आहे.
मला तर कपडे पण नसेल होत ना माझे. आज आम्ही चाललो आहे पुलगावला. आज आम्हाला गावाला पण जायचं आहे आणि थोडे कामं आहे. माझा फेस थोडा इग्नोर करा, डार्क स्पॉट वगैरे खूप जास्त आले आहे फेसवर. आणि गौरव गेला पेट्रोल टाकायला गाडीमध्ये. मी थोडा सनकट वनकट घातला आहे वरून कुर्तीवर, कारण कसं आहे ना खूप जास्त ऊन लागते गाडीवर. आत्ताच ऊन थोडे तयार झाली आणि चेहऱ्याला वगैरे काहीच नाही लावलं, फक्त सनस्क्रीन लावते. तर चल, उन्हात जायचं म्हटलं का पहिले सनस्क्रीन लावावं लागते.
तर काहीच आत्ता रेडी झालो आणि आता चाललो आहे पुलगावला. जसं सकाळी सांगितलं तुम्हाला मी, काही काम आहे, घरी चाललो. ते काम करून आम्ही संध्याकाळी पॅसेंजरनी आज जाणार Nagpur. सो
अर्ध्या तासात तिकडून यायचं आहे,
आणि अर्धा तासात लवकरच तिकडून यायचं आहे थोडेसे.
कारण मग मला थोडंसं वेस्ट करायचं आहे. मग माहिती आहे थोडं सनस्क्रीन लावत आहे भरभरून. उन्हात चालली, खूप जास्त ऊन आहे.
हो, सनस्क्रीन लाव बेटा.
पहिलेच टॅनिंग झालेलं आहे स्किनवर खूप जास्त.
तर लवकरच लगेच यायचं आहे आम्हाला.
हे बाहेरची दुपट्टा माणशी
तर स्टेट येऊन चला भेटू. आणि एक स्टँड आहे, ते त्या दिवशी सांगितलं होतं तुटलं होतं म्हणून, ते वेल्डिंग मला पाहतो कुठं आहे वेल्डिंग, मला भेटते की नाही. आता वेल्डिंग भेटलं तर वेल्डिंग करून टाकू आणि झट येऊन जाऊ मग इकडं फट. ठीक आहे,
पाण्याची बॉटल भरली का तू?
भरली आम्ही पाणी पूर्ण. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, जर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि आपला एक जो इथे जे ते जे हे निघालं बाहेर, याचा जो ब्लॉग टाकला होता तो फाय हंड्रेडच्या टच होऊन राहिलेला आहे.
पाचशे गेला तो गायची delivery चालू आहे.
तो thank you so much त्यासाठी. तर
पाचशे पाचशे
तर खूप चांगला रिस्पॉन्स आला, दोनच दिवसात तो पाचशेवर गेला ब्लॉग. तर स्टे ट्यून.
One hour later.
तर काही आत्ता पुलगावरून आलो आम्ही आणि वेल्डिंग करायचं होतं स्टँड, ते वेल्डिंग केलं. घरून पापड वापड घेऊन आलो. अनफॉर्च्युनेटली मी ते लॅपटॉप दाखवलं पुलगावला, पण त्याचाही H D M I cable काम नाही करून राहिला होता. तर ते आता डायरेक्ट सर्व्हिस सेंटरमध्येच जाईन. Let's see, बघू कसा काय होते तर इश्यू. तर सर्व्हिस सेंटरमध्ये दाऊ दाखवूनच आता काम करावं लागेल. इथून आज गेल्यावर उद्याचे पुष्कळ काम आहे.
मी नाही येत ना,
आणि पोट्टी तर झोपून झोपली आहे.
मी Nagpur ला नाही येत. मला कंटाळा येत आहे. आता एका जागेवर पडल्या रावट. नाही येत ना Nagpur ला.
नाही येत ना, जाऊ दे, कॅन्सल करू. तर काही आत्ता तयारी झाली आहे माझी आणि आता निघणार आम्ही पुलगाव नाही सॉरी Nagpurसाठी पॅसेंजरनी. तर बॅग वॅग पॅक केला. पुलगावरून गेलो होतो मगाशी मी, तर तिथून आपला हे चिप्स झाले, आपले पापड झाले साबुदाण्याचे वगैरे, ते घेऊन आलो. आणि आता निघणार पॅसेंजरनी. वेळ झाली आहे, टिमटालावर आली आहे पॅसेंजर. आणि हा ब्लॉग तर बघालच तुम्ही, बघितला असेल तर खूप छान, thank you. आणि उद्याचा ब्लॉग बघा, उद्याचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. आम्ही काहीतरी एक चांगलं काम करायला चाललो आहे. सो फायनली त्या गोष्टीचा वेट ओव्हर होईल. सो तुम्ही लवकरच बघाल पण. आणि दोन एक सॅक आहे माझी, सॅक आहे माझी, म्हणजे बॅकपॅक आहे एक आणि दोन पिशव्या आहे. तर त्याचा थोडीशी कसरत राहील बसेतपर्यंत. मॅडम इकडे तयार झालेला आहे.
एवढ्या उन्हात खेळून राहिलं ते पा ती गाडी.
एवढ्या बॅग आहे आमच्याजवळ, ही एक बॅग, ही एक बॅग आणि ही आहे. इथं चांगली भारी आहे, ही फुल टाईट झाली आहे. याच्यातमध्ये एक लॅपटॉप घेतला आहे, दादाचा लॅपटॉप आहे, तो लॅपटॉप टाकायचा आहे. तर तिकडे गेलो तो पुलगावला लॅपटॉप दाखवला, पण तो काय म्हणते की H D M I port गेला आहे त्याचा लॅपटॉपचा, तर ते काही कनेक्ट झाला नाही. इथे पण मी टी व्हीला कनेक्ट करून पाहिला होता मी, पण झाला नाही. शेवटी म्हटलं लॅपटॉपचा मदरबोर्ड गेला. आता गेल्यावर पहिले उद्याच्या वेळेस सकाळी सकाळी खूप काम आहे आमच्या मागं, तर पहिले बँकेत जाऊन येऊ. दहा वाजता बँक खुलते. पहिले कशाला गं पहिले कशाला नको कशाला, पहिले बँकेत जाऊन ते काम करून घेईन आणि नंतर तिकडून असूस सर्व्हिस सेंटरमध्ये जाईल.
सनकोट घालून दे गौरव. नाही घालू.
तिकडून आणखी काम आहे, एक दोन काम आहे.
ते करून घेऊ आणि नंतर लॅपटॉप टाकून द्यायचा आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सो लेटची कसं होते तर उद्याच, कारण की गाडी आहे नाही आमच्याजवळ, तर कशाने फिरू काय फिरू ते तिथे गेल्यावरच माहीत पडणार आहे, कारण की कसरत होणार आहे. गाडी इकडे ठेवली आम्ही, गाडीमध्ये प्रॉब्लेम आला आहे थोडासा. दादा म्हणे की रिपेअर करून मग पुन्हा घेऊन येऊ. इकडे यायचंच आहे परत. So let see. चला गाडी पाहतो कुठे आहे, तर दोन मिनिट थांबा.
One eternity later.
पाच म्हणे, पाच किलो वाटतं. मग त्यानं नंबर टाकला, ग्राहक नंबर, तुमचं बिल एक्सेसमध्येच राहील म्हणे. भाडं वाढवलं, युनिट कमी केलं.
आपल्याला प्लॅटफॉर्मवर यायसाठी कुठं बसायला लागेल?
समोरच बसू ना.
समोर, कारण लॉकडाऊन मध्ये होतच नाही का
हम्म.
आपल्या वेळेस नाही होती ना का?
नाही, ही नव्हती, हीच होती, त्या साध्यावाल्या होत्या, मेमो होती.
आपल्या वेळेस साधेच होते.
आता वर्धेला थांबली आहे गाडी आणि खायसून भूक लागली आहे, काहीतरी खायला लागणार आहे.
भूक लागली.
ट्रेनमधलं आम्ही खात नसतो कारण हायजेनिक नसते ते. दुसरी गोष्ट की राईट टाईम खूप दिवसानंतर ट्रेननी बसलो तर वेगळं वाटून राहिलं, महिने झाले जवळपास.
खूप दिवसानंतर ट्रेनने ट्रॅव्हल केलं, महिने झाले हो.
ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की राईट टाईमच चालली आहे ट्रेन, पण थांबली होती मध्ये. तर पाहू किती वाजवते.
नाही पण जाईल शार्पच, कारण इकडून आता चारला निघते तो.
सहा वाजले आहे. फायनली ट्रेन सुटलेली आहे आमची, आमची म्हणजे इंडियन रेल्वेची. वर्धा स्टेशनवर इंडियाचा फ्लॅग बघा किती मोठा लावलेला आहे. अगला स्टेशन सेवाग्राम जंक्शन. ले आलू गोंडे वडे. फायनली
थोडाफार भेटला.
भेटलं काहीतरी Nagpur पर्यंत जातपर्यंत, कारण की हो खतरनाक भूक लागली आहे.
सॅनिटाईज केलं होतं ना.
हम्म. पाणी आम्ही घरून आणलं होतं.
आता स्पीडने निघतात.
हम्म. आता बत्ती लागली आहे पुन्हा. खाऊन झालं, आता बत्त्या लागल्या वरती. बाहेर अंधार झाला तरी थोडा आवाज कमी येत असेल तुम्हाला.
A few inches later.
Finally guys अजूनही येत आहे आणि नऊ वाजायला आले. एवढं जाम थकलो. जिथे सात आणि आठ वाजायचे तिथे आता नऊ वाजायला आले.
नऊ वाजले अजूनपर्यंत, नऊ वाजायला येऊन झाले पण अजूनपर्यंत पोहोचलो नाही. आतापर्यंत बाईकने आलो असतो तर पुरी झोपलो जाऊन जेवण करून झोपलो असतो. साडेचार तास पाच तास झाले, भूक लागून गेली भयंकर.
जाम थकलो. चला स्टेशन आलाय गाईज. घरी गेल्यावर बोलतो आता. पहिले नाश्ता करून घेतो, मग आम्ही ऑटो किंवा कॅबनी घरी जाणार. Then नंतर बोलू आता.
मला तर वाटते
स्टॅमिना खतम झालाय. घरी गेल्यावर थोडंफार बोलू. आणि चला मग. मंजिल आली का?
One eternity later.
Finally guys वाजल्या दहा, दहा वाजायला फक्त दहा मिनटं कमी आहे तर पोचलो आहे. आणि जी भीती होती एक की फ्रीज चालू उघडाच होता, पण ते अरे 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 काय पडलं,
उचल रे बाळ, माझ्याकडून नाही उचलून.
राहू दे थांब. कॉक्रोचची पिल्लं कशी झाली पिल्लू एवढे? आज इंडिया पाकिस्तानची मॅच आहे. आम्ही येता येता पोट्टे गाडीवर मोबाईल हातात घेऊन मॅच पाहून राहिले होते.
तुझं हे पडलंय का?
हां राहू दे राहू दे. गाडीवर हातात गाडीवर हातात घेऊन मॅच पाहून राहिले होते मोबाईल. तर एवढी क्रेज आहे ना आज इंडिया पाकिस्तानची मॅच आहे, माहीत नाही. तर आमची तर वाट लावली, मी नाश्ता वाश्ता केला, मग आलो. ऑटो आला म्हणे दोनशे अडीचशे, म्हटलं ओला कर. हायली डिस्काउंटेड फेअर भेटला एकशे पंच्याहत्तर रुपये. तिकडे आलो आम्ही आणि घर पाहिलं तर धूळ धूळ झाला. पहिली गोष्ट म्हणजे उई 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 उई. तर थांबा, फ्रेश होऊन बोलतो काहीच तुमच्यासोबत. एक गोष्ट सांगायची तुम्हाला, थांबा.
बाळ पिशव्या सध्या
हो कुठं ठेवू?
त्यातच टाकून ठेवलं पिशवी.
मस्तपैकी इकडे मस्त घरून आणलेल्या दही मिरची आहे, सांडगी आहे, हो हे सांडगे आणि एवढ्याच एवढ्या खातो अरे पिल्लू.
सांडगे
काय पिल्लू नुसतं वाया जातं रे पिल्लू.
आता त्या बाहेर काढलं तर उद्या जेवणासोबत खाऊन घ्यायचे ना. आता उन्हाळ्याचं जसं ते वातावरण आहे पावसाळ्याचं.
आणि आमचं रोजचं जे रुटीन होतं ते ब्रेक झालं होतं. अक्रोड आणि बदामचं ते आता टाकलं आम्ही.
तिकडे नेलं पण आठवणच नाही.
आणि मॅडमनी एक बुक ऑर्डर केली आहे ॲमेझॉन बुक स्टोरीमधून.
की तुम्हाला.
हा मध्ये जे आहे तो नंबर आहे आणि मस्त किचन आहे. तर वाजले किती आहे बघा गाईज, साडे अकरा वाजून राहिले आहे आणि आता आम्ही जेवणाचा करून राहिलो आहे. अरे बापरे बाप, शेकली आज, अशी भयंकर शेकली आहे की सगळं हातपाय हातपाय सब दुखून राहिलं आहे. तर उद्या अजून खूप कामं आहे उद्या आमच्या मागं. सो लेटशी कसं होते तर हो सगळे कामं करावं लागणार आहे आम्हाला. सो एन्जॉय करा ब्लॉग. आणि इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर लाईक करा. आणि एक गोष्ट विचारायची आहे तुम्हाला, तुम्ही जे ब्लॉग बघता, जे लोक लाईक करतात ते लोक आम्हाला कळले पाहिजे जे असे कोण लोक आहे जे आमचे ब्लॉग लाईक करतात, त्यांना खरंच आम्ही हॅट्सऑफ करतो, thank you म्हणतो. आणि ते कमेंटसुद्धा नाही करत. तुम्ही लाईक करता गाईज, ॲटलिस्ट एक कमेंट तर करा, नाईस ब्लॉग, काही पण जे वाटते तुम्हाला, ब्लॉग नाही आवडला ते सांगा, what ever जे तुम्हाला वाटते ते सांगा, ठीक आहे. What ever जे तुम्हाला काही वाटत असेल, पण आम्हाला माहीत तर पडले पाहिजे ते कोण लोक आहे ते ब्लॉग लाईक करून राहिले आहे, ठीक आहे. तर जेवण करतो आता, ठीक आहे, तो म्हणतो बाय बाय. तर काही आत्ता कुकर लावला आहे, वाजले साडेदहा आणि इकडे हे झाडं जे होते, काही काही झाडं बिचारे उन्हीमुळे शहीद झाले. तर आज जाम हेक्टिक वाटून राहिलं, पूर्ण दिवस गेला. त्या पॅसेंजरने असा वेळ खाल्ला, बापरे विचारू नका. काही काही झाडं मेले बिचारे, ते उद्या तुम्हाला दाखवतोच, तो उद्याचा ब्लॉग नक्की बघा, ठीक आहे. तर उद्या पण मला सुट्टी आहे, महत्त्वाचे काम आहे उद्या खूप सारे. तर आज अशी शेकली आहे, खूप वाट लागली आहे, हातपाय दुखून राहिले आणि तिची पण चांगली वाट लागली आहे. तर <clears throat> आता ब्लॉग काही पुढे करू शकत नाही कारण की कंडिशन नाही तशी, ठीक आहे. इथपर्यंत जर ब्लॉग बघितला असेल तुम्ही तर चॅनल को लाईक करो, व्हिडिओ को सबस्क्राईब करो. तर चला बाय, भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, good night.